Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
मेळाव्याची आता ही सुरुवात झालेली आहे. कोणी कोणी वेगवेगळे मेळावे बोलवतीलच तिथं आणि कोणीतरी पहिला मेळावा बोलवला पाहिजे तसं हा झालेला आहे आता. तर निश्चितच मेळाव्यांच्या मार्फत लोकशाहीमध्ये मेळावे घेतलेच पाहिजे आणि मेळाव्यांच्या मार्फत त्यांचं म्हणणं काय आहे, लोकांचं म्हणणं काय आहे हे समजतं आहे आणि एक आपल्याला त्यातनं दिशा घेता येते.
महाविकास आघाडीचे आपण जरी उमेदवार आहेत, पण पक्ष चिन्ह काय धोरण काय ठरले का? तर भाषणात तुम्ही सांगितलं.
आता तुम्ही पाहिलं असेल, तुम्ही सगळे मीडियाचे माणसं आहात, तर निश्चितच तुम्हाला कुठलं काय होणार आहे तुम्हाला माहीतच आहे. मी सांगायची आवश्यकताच नाही आहे.
थोडा वेगळा प्रश्न की ह्या आपल्याला मुख्य आव्हान कुणाचं वाटते? समजा तिकडून महायुतीकडून उमेदवार बदलला, राजेविरुद्ध राजे अशी जर लढाई झाली तर आपली भूमिका काय होणार आहे?
नाही, तो विचार मला करायची आवश्यकता नाही.
उमेदवार कोणी असेल तर
नाही, हे बघा, लोकशाही म्हटलं तर उमेदवार अनेक असू शकतात, 2 असू शकतात, 3, 5, जे काय असेल ते, नाही तर 2च. तर तो लोकशाहीचा आणि इलेक्शनरिंग प्रोसेसचा तो एक भाग आहे.
महाविकास आघाडीकडून ज्यावेळेला तुमचं नाव निश्चित झालं त्यावेळेला महाविकास आघाडीकडून ज्यावेळेला तुमचं नाव निश्चित झालं त्यावेळेला महायुतीतला उमेदवार बदलाची चर्चा सुरू झाली आणि samarjeet ghatgेंना उमेदवारी द्यायची अशी चर्चा आता सध्या पाहायला मिळते.
हां, मला त्याच्याबद्दल काही माहीत नाही आणि तो विचार करत बसण्यात काही अर्थ नाही.
ओके. महाराज साहेब, नेमकं आता जे पक्षाचे तिकीट घेणार किंवा आपल्याला तुमच्या असणार, कोणता नेमका चूज असणार? तीन पक्षामधला, तीन पक्षामधला कोणतं चूज असणार?
तीन पक्षामधला कोण?
ते तुम्हाला अजून कसं कळालं नाही?
काँग्रेस
नाही,
तुम्हाला अजून कसं कळालं नाही?
हात चिन्ह घेतलंय का?
विचारतोय त्यांना, तुम्हाला अजून कसं कळालं नाही?
<laughs> तुमच्या
कळालंच आहे ना? जे तुम्हाला कळालं तेच योग्य आहे.
आम्हाला कळालंय.
कन्फर्म आहे, तुमच्याकडनं करून घ्यायचं आहे,
कन्फर्म फक्त आपल्याकडनं तुम्हाला अपेक्षित होतं, फक्त तेवढंच होतं. कन्फर्म फक्त सगळं माहिती आहे, पण कन्फर्म फक्त आपल्याकडनं पाहिजे.
आपल्याकडनं कन्फर्म होणं महत्त्वाचं आहे.
कन्फर्म मी करणारा कन्फर्म नाही आहे, मी कन्फर्म करू शकत नाही. कन्फर्म करणारे वेगळे असतात लोक.
महाराज साहेब, पण असा एखादा प्रयोग करून पाहिला का की संपूर्ण सगळ्याच पक्षाने कोणीच उमेदवारी देऊ नये, आपणच फक्त उभा, कोणत्याच पक्षाने उमेदवार देऊ नये आणि आपण फक्त बिनविरोध करावं किंवा कुठल्याही पक्षाने तिकीट उभा करू नये यामध्ये?
हां हा, ते काय आहे, तसं लोकशाहीमध्ये आणि निवडणूक म्हटलं तर ते प्रॅक्टिकल नाही येते.
ठीक.
आव्हान महायुतीचा उमेदवार कोणी असू दे, आपण गृहीत धरूया, महायुतीच्या उमेदवार आव्हान वाटतं का आपल्याला?
सगळेच माझ्या चांगल्या ओळखीचे आहेत ना, सगळे माझे मित्रच आहेत.
<laughs>
लहान काही मध्यम वयाचे आहेत, काही कमी वयाचे आहेत, काही ज्येष्ठ असतील, सगळे ओळखीचे आणि सगळेच माझे मित्र आहेत.
आता प्रचार आता सुरुवातच आज सकाळपासून प्रचाराची सुरुवातच झालेली आहे असं समजलं तर वावगं ठरू नये.
हा,
पण नेमके काय काय मुद्दे असतील कोल्हापूरच्या विकासासाठी किंवा काय डेव्हलपमेंटसाठी आपल्याकडून काय असेल?
ते त्याबद्दल आपण नंतर बोलू, पुष्कळ आहेत.